INDIAN NEWS twenty four मध्ये आपले सर्वांचे स्वागत. आताची सर्वात या घडीची मोठी बातमी, मी आता उभा आहे जालन्यामधील वडीगोद्री हे नाव म्हणजे सर्वांच्या परिचित आहे. ते कशामुळे, तर मराठा आरक्षणाचे योद्धे जे आहेत मनोज जरांगे पाटील, ते या अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसतात. म्हणून आज अंतरवाली सराटीकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो या ठिकाणी पोलीस मित्रांनी बंद केलेला आहे. मात्र रात्री शंभूराजे देस-, देसाई यांच्या सांगण्यावरून काही काळ तो खुला करण्यात आला होता आणि आज या ठिकाणी पाहताय सर्व ट्रॅफिक पोलीस आणि या ठिकाणी ओबीसीचं पण आंदोलन चालू आहे. ते या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे, प्राध्यापक नवनाथ वाघमारे हे दोन योद्धे या ठिकाणी बसलेले आहेत आणि या ठिकाणाहून अगदी हाकेच्या अंतरावर अंतरवाली सराटी हे गाव आहे आणि त्या गावाच्या अगदी सुरुवातीलाच मंगेश ससाने आणि त्यांचे सहा सहकारी बटोळे असतील, राठोड असतील, सांगळे असतील, हे जे सहा त्यांचे मित्र आहेत ते मंगेश ससाने आणि ते अंतरवाली सराटीच्या सुरुवातीच्या वार्ड क्रमांक तीन मध्ये हे उपोषणाला बसलेले आहेत. आणि आता या ठिकाणी मनोज दादा जरांगे यांच्या सभेकडून जे मराठा बांधव येत आहेत तर ते या ठिकाणावरून रस्ता बंद केलेला असल्यामुळे अन्य मार्गाने त्या ठिकाणी अंतरवाली सराटी ठिकाणी जाताना दिसत होते आणि येताना मात्र ते नाकावर टिचून ज्या ठिकाणी प्रशासनाने रस्ता बंद केलेला आहे त्या ठिकाणाहून येण्याचा अट्टहास करताना दिसत आहेत. तर आज या ठिकाणी मोठी पोलीस कुमक मी तुम्हाला दाखवतोय या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. बीड आणि जालना औरंगाबाद या तिन्ही शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारे हे अंतरवाली सराटी वडीगोद्री आहे आणि या ठिकाणाहून आपण लाईव्ह पाहू शकता. आज या ठिकाणी असं काही वळण लागण्याच्या मार्गावर दिसत असल्याने पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या पद्धतीने तैनात केलेला आहे. मी कॅमेरामन नितीन अंदुरेसह मी महाराष्ट्र प्रतिनिधी Vijay Shivgaje, Indian news twenty four साठी.